नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहूया. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून ठेवली होती. आता आपल्याला गाजरावरती ज्या छोट्या छोट्या मुळा असतात तो मुळांचा भाग सुरीने किंवा पिलरने काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता गाजरावरती ज्या मुळा आहेत त्या काढून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने गाजराचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. काप करून घेतल्यानंतर आपल्याला गाजर किसून घ्यायचे आहेत. तर इथे आपण छोटे छोटे काप करून घेतल्यामुळे गाजर किसण्यासाठी अगदीच कमी वेळ लागतो. साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये अर्धा किलो गाजर किसून होतात. इथे मी 4 हिरवी वेलची उघडून त्यातल्या बियांचा जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि हा बियांचा भाग आपल्याला चॉपिंग बोर्डवरती किंवा पोळीपाटावरती अशा पद्धतीने क्रश करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण वेलची क्रश करून घेतल्यामुळे या वेलची पुडची जी चव आहे ते अतिशय छान येते. त्यासोबतच काही काजू बदामाचे कापसुद्धा घेतलेले आहेत. आता आपण गाजराच्या हलव्याला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे एवढं तूप टाकलं, त्या तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये वेलची पूड टाकायची, त्यासोबतच काजू बदामाचे काप टाकायचे, थोडंसं परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण किसून घेतलेलं गाजर टाकायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता गाजराचा किस टाकल्यानंतर व्यवस्थित हा आपल्याला 2 मिनिटांसाठी ह्या फोडणीबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्या गाजराच्या किसाचा रंग बदलायला लागलेला आहे, म्हणजे छान हा गाजराचा किस परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. तर इथे मी साधारण अर्धा कप एवढी साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. हे छान परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण 2 मिनिट परतून घेतल्यानंतर ह्या साखरेला पाणी सुटतं. आता हलव्याला छानशी चव येण्यासाठी ह्यामध्ये थोडंसं दूध पावडर टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी लहान आकाराचं जे दुधाचं पॅकेट येतं दूध पावडरचं ते टाकून घेतलेलं आहे. आता दूध पावडर टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हलव्याचा रंग बदलायला लागलेला आहे. जर दूध पावडर नसेल तर ह्या ठिकाणी आपण खवा वापरू शकता किंवा 1 कप इथे आपण दूधसुद्धा वापरू शकता. ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. इथे आपण हा हलवा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम मस्त असा गाजराचा हलवा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊन आता हलवा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, ह्यामध्ये आपण मिल्क पावडर वापरल्यामुळे अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला इथे हलवा तयार झालेला आहे. जर मिल्क पावडर नसेल तर खवा वापरू शकता किंवा दूधसुद्धा वापरू शकता, पण दूध टाकल्यामुळे दूध आटेपर्यंत आपल्याला हलवा शिजवावा लागतो आणि हलवा बनवण्यासाठी वेळ जास्तीचा लागतो. त्यामुळे ह्या पद्धतीने हलवा एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.